राघवे ख्याती केली.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
जडी रक्षिले निर्जीवा कागदासी.
जडी रक्षिले निर्जीवा कागदासी.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी.
तुझी उपमा नाढळे इहलोकी.
तुझी उपमा नाढळे इहलोकी.
भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे.
भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे.
अनाथ सर्वथा जागृता.
तुका म्हणे कार्य नाशिवंतासाठी.
बैसोनी निश्चळ करिताचे दान देल तो अन्न वस्त्र दाता.
काया माकरण्याधिक संतोषे देवता पुरविता.
दयाळ मायाळ जाणे कळवळा शरणागताला राखी जाणे.
न लगे सांगणे मागणे तयासी गाणे त्या कैशी पुरवे त्यासी.
तुका म्हणे अलंकार अंगी
विठ्ठल हा जगी तुझी होशी.
दोन्ही कळस माझे भरिला दुधारस.
काय करावे प्रमाण तुम्ही सांगा संत जन.
मर्देकेचा घट माझी अमृताचा सात.
म्हणे हित ते मग सांगावे त्वरित.
हित करारे भोकाचे नाम विठोबारायाचे.
नाही देवी झाला नाही मणियारा.
तरी नाही दुसरा धनी सारा तुझा तो.
कपट नांगरणी नलगे आटी
गुळवणी.
कुळवणे नलगे धर्मा पाडे दोने.
ज्ञान भाई ती फणी नलगे करावी पेरणी.
नलगे संचिताचे जल पिकले जायचे.
आई रहाते तोरते विठ्ठल पांडुरंगाने.
नवजे हा भरवसा करे उद्योग तो पिसा.
दुसराई सर्व काळ वाया नवजे घटका फळ.
प्रेम पिकले अपार नाही सर्व वया तार.
ऐसे जोडी तो तुकला तुका म्हणे दिग त्याला.
व्यासो करे घातले पाकळी.
ऐसा खाऊ नको दादा निदसुरा राहून जागा.
रासवे वाट चालणे केले तळपट.
ऐश्वर्य समुद्रा बोधामृत चंद्रा तू परम सुभद्रा रामेंद्रिय गमना सर्वलोक सुगमा हरी शिरीच्या सुमना श्री साई रमणा तू तारक लोका महानाम धारका नारायण जनका त्रिभुवन व्यापका जय जय मुखी वर्या चित्ताकाश सूर्या परमाद्भुत धैर्या श्री विठ्ठल हृदया जगद्गुरु भूपा वशिष्ठ अमुपा माया सिद्ध स्वरूपा माया क्रमदीपा अगोचर लक्षी जगतव कुक्षी सर्वांतर साक्षी दैव गुणपक्षी कुमुदिनरंजन प्रेमळ मनोरंजन भव भय भंजन देवाचे निरंजन तनुजम सुख संज्ञा अद्भुत प्राज्ञा सर्व काळ सज्ञा वंदतवज्ञा द्रष्टा तत्वज्ञा भुवन भैरज्ञा त्रैलोक्य कृतज्ञा उद्धरता आज्ञा षडरिपु समरित्या माया नदी तरत्या तापत्रय हरत्या ज्ञानोदय करत्या महायोग मंडना करू पाप खंडना कलिकाल दंडना दुरासुर खंडना तू सुख सागर महाप्रेम आगर करुणाकर अद्भुत सौदागर जन सुखराशी देवक्षेत्र निवासी.
तुकाराम. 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 रामकृष्ण हरी. आज श्री जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृतमहोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्यानिमित्त आजचा हा दुसरा दिवस. सकाळी संगीत पारायण संपन्न झाला आणि आता हरिभक्ती परायण प्रवीण महाराज आंबेकर यांचं हरिकीर्तन होणार आहे. त्यानिमित्त जमलेला सकाळी सुद्धा भरपूर हजारोंनी जमलेला हा समुदाय, भक्त समुदाय.
हरी रामकृष्ण हरी जय जय राम
तिकडे महिला कक्षात.
जय जय राम कृष्ण हरी. आम्हा आरती तुकारामा राघवी सागरात पाषाण तारियले, तैसे या तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. तुकिता तुलमीशी ब्रह्म तुकयाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. संत श्रेष्ठ श्री तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळा आपण सर्वजण संपन्न करत आहात. आणि हा त्या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचं असणारं जे मुख्य संस्थान म्हणजे देहू संस्थान, आणि यांच्या माध्यमातून विशेष करून त्या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण पूजनीय श्री माऊलींच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न होतोय. असे अनेक सोहळे झाले, नक्की झाले महाराज, पण एवढे सोहळे होत असताना सुद्धा आजचा हा सांगतेचा सोहळा आहे, समाप्तीचा सोहळा म्हणता येत नाही. कारण कारणासह कार्याची निवृत्ती झाली की समाप्ती होत असते, पण इथे समाप्ती नाही, ही सांगता आहे. म्हणजे इथं आपण फक्त विराम दिलाय, पूर्ण विराम नाही. माऊली आत्ताशी 375 आहे, आपल्याला 400 गाठायचे आणि हे नक्की गाठलं जाणार आहे, कारण हे कार्य तुकोबारायांचं.
पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव
हो
आणि भावो परमानंद.
नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे धरणी राही
सेवेची साधू संत
म्हणून
माझा.
रूप ते ज्ञान जगे इतने तुकोरे अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञाने अर्थ ज्ञान राजा.
म्हणून
रामेश्वरी
मस्तक
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा अर्थ तुकारामा.
दैवत दिल्या विना प्राप्ती ज्ञानदेवा सांगेल संताची
तुझे
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
गणना
बोध झाला तो गुरुज्ञान.
हरिता
कापुराची वाती उजळली.
समाप्ती
मुक्तिरीती आला भाग्य विनाश.
तुझ्या केला हरिभक्त.
केले विना
कळकळी आवळे कंठाई.
हरिया तरवा गीता भूमी.
यज्ञ बरोबरी लागत.
भवानी
दिले संपूर्ण माझ्या हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे.
पुण्याची गणना कोण
समाधी हरीची सर्व सुखे.
उभे राहा सगळे, मंडपातले सगळे वारकरी उभे राहा.
निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवना हरिपाठ. समाधी संजीवना
हरी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरी पाठ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
वासुदेव हरी.
काम संगे नगती सायाचे जावे नांदर.
जय जय राम कृष्ण
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
लढा तिकडे होते ते लढाईत तुझा वडील वारला, तुझा चुलता वारला, तुझी धाकटी चुलती सती गेली, मी पोटूशी होती, मला इथं ठेवलं, तुझी आजी तिकडं राहते आपल्या सासरला, हे आपलं माहेर आहे, मग तिकडे तिकडं चल ना, आपलं घर ते मामाच्या गावाला कवर राहायचं, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊ, आपलं घर तर तिकडे, मग तिकडं चल. आणि मग हरीला घेऊन ज्या वेळेस निघाली, आपलं विठोबाला घेऊन हरीची पत्नी ज्या वेळेस निघाल्या त्या, आणि निघाल्यावर भगवंतांनी रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी आता हे काही उघड होण्यापेक्षा आपलं निघून गेलेलं बरं. आणि तिकडून मग हरीची पत्नी विठोबाला घेऊन आली, म्हणजे विश्वंभर बाबा हरी विठोबा 3 नंबरचा, विठोबाला घेऊन आल्या. घेऊन आल्यावर ती पोहोचल्या तर इकडे रुक्मिणी भगवंत गुप्त झाले. आणि मग आल्या, तुम्ही सांगता त्याला सलोकता समीपता स्वरूपता सायुजता चारी मुक्ती अंदन्या होती, तेथे रिद्धी सिद्धी सहज येते. आता मोक्ष दिला, मुक्त्या दिल्या, मुक्ती आल्यावर रिद्धी सिद्धी कशाला मागे थांबल? हो, रिद्धी सिद्धी न पाचारिता त्या धुंदीती हरिभक्ता. मग आदरणीय आमचे सुनील महाराज माने तावशी.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय
असा हा सोहळा अर्थात श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या 375व्या सदेह वैकुंठ गमनाच्या निमित्तानं, अर्थात महाराजांच्या वैकुंठ गमनाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा महाराष्ट्रानं साजरा केला. आणि महाराष्ट्रामध्ये हा सोहळा भव्य दिव्य आणि विशेष रूपानं साजरा केला तो वारकरी संप्रदाय शिरोमणी आपले श्री हरिभक्ती परायण छोटे माऊली तथा कदम माऊली महाराज यांनी केला. देऊन पाठवलं नाही, उपेक्षित ठेवलं नाही. आणि म्हणून तुकोबाराय भगवान पांडुरंग परमात्म्याची भक्ती करताना स्वतःही काही अनुभव घेतले आणि पांडुरंगाच्या चरणाजवळ जाऊन म्हणतात, देवा, या जगामध्ये जीव देवाला शरण जाऊ शकतो, एक तर जीव जीवाला शरण जाऊ शकत नाही, जीव जडाला शरण जाऊ शकत नाही. जडामध्ये ते सामर्थ्यच नाही आहे की तो जीवाला काही सुख प्रदान करेल. जीव हे सगळेच अल्प आहे, दुःखी आहे, तेही जीवाला सुखी करणार नाही. देव सुखी करील, पण भलते सलते देव सुखी करणार नाही. सेंदरी हेंदरी दरी
गोंदेगाव विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय कांगणे चेअरमन, त्या मंडळाचे ट्रस्टी प्रमोद नाईक आणि आदरणीय.